मेलात तरी चालेल, परंतु अक्षय तृतीयेला पाचपैकी एक उपाय स्त्री पुरुषांनी आवर्जून करा. नशिबात नाही ते मिळेल. तीस एप्रिल बुधवार अक्षय तृतीया. तुम्हाला तुमच्या घरात धनवर्षाव व्हायचा असेल तर मी सांगितलेले उपाय तुम्ही करून पहा. प्रिय भक्तांनो, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी तुम्ही सोने चांदी खरेदी केली तरी चालेल किंवा नाही केले तरी चालेल, पण ही एक वस्तू मात्र घरात नक्की आणा, जे तुमचं नशीब रातोरात बदलू शकते. जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा त्याआधी घरात ही गोष्ट आणली तर खरंच तुमचं नशीब सोन्याहून अधिक उजळेल. अक्षय तृतीया हा असा एक दिवस आहे ज्याचा एक दिवस एक शुभ विचारही तुमचं संपूर्ण आयुष्य उजळ होऊ शकतो आणि त्याच दिवशी जर अनावधानाने काही अयोग्य घडले तर आयुष्यभर त्याचा परिणाम भोगावा लागू शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा पाच गोष्टी ज्या स्त्रियांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी टाळल्याच पाहिजेत. अक्षय तृतीया कधी आहे? तर अक्षय तृतीया एकोणतीस एप्रिल पंचांगानुसार वैशाख मासातील शुक्ल पक्षाची तृतीया तिथी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस एप्रिल दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी मिनिटांपर्यंत राहील. उद्या उदयतिथीप्रमाणे अक्षय तृतीया तीस एप्रिलला साजरी केली जाईल. याला उन्हाळ्याची धनतेरस असेही म्हणतात. प्रभू म्हणतात, वैशाखासारखा दुसरा महिना नाही, सत्ययुगासारखा योग नाही, वेदांतासारखा शास्त्र नाही आणि गंगेसारखं तीर्थ नाही. आणि अक्षय तृतीया म्हणजे अशी तिथी जी कधीही नष्ट होत नाही, म्हणूनच तिला स्वयंसिद्ध मुहूर्त मानले जाते. तीन प्रमुख स्वयंसिद्ध मुहूर्त शास्त्रानुसार तीन वाजून एक्कावन्न मिनिटांनी स्वयंसिद्ध मुहूर्त आहेत, ज्यामध्ये कुठल्याही पंडितांच्या सल्ल्याविना शुभ कार्य किंवा संस्कार केले जाऊ शकतात. गुढीपाडवा, विजयादशमी, अक्षय तृतीया, कार्तिक शुक्ल प्रतिपदा या तिथींना चिरंजीवी तिथी म्हणतात. विशेषतः अक्षय तृतीया, कारण याच दिवशी अष्टचिरंजीवापैकी एक भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. एक छोटी वस्तू आणि तुमचे नशीब कसं बदल बदलल्यास आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सोने चांदी नको, पण ही वस्तू आणा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही दोन किंवा पाच रुपयाची एखादी छोटी वस्तू घरात जरूर आणा. ही वस्तू जर तुम्ही आणली नाही तर आयुष्यभर आर्थिक तंगी येऊ शकते. लक्ष्मीच्या आगमनासाठी आणि तेहतीस कोटी देवतांची कृपा मिळवण्यासाठी ती वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशी आणावी लागेल. अक्षय तृतीयाचे इतिहास आणि महत्त्व.
भगवान विष्णूंचे नरनारायण व परशुराम हे अवतार याच दिवशी प्रकट झाले. माता अन्नपूर्णेचा अवतार व शिवाला भिक्षा याच दिवशी दिली गेली. कृष्ण सुदामा भेट, महारा महाभारतात द्रौपदीला अक्षय पात्र देणे, महाभारतात लेखन सुरू होणे हे सगळे याच दिवशी झालं. श्रीमद भगवत गीतेचा अठरावा अध्याय वाचल्यास अक्षय पुण्य मिळते. नव्या कामाची, घराची, गाडीची, संपत्तीची सुरुवात या दिवशी केली तर शुभ फल मिळतं. या दिवशी कुठल्याही शुभ कार्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नसते. दानाचे महत्त्व. या दिवशी गंगा स्नान किंवा तीर्थस्नान करा. फळ, वस्त्र, पंखा, छत्री, चप्पल, सत्तू इत्यादी वस्तू दान करा. पितरांसाठी तर्पण व पिंडदान करा. ब्राह्मणांना आणि गरिबांना अन्नदान करा. एक छोटीशी कथा. पूर्वी धर्मदास नावाचा एक वैश्य होता. तो ब्राह्मण देवांवर विश्वास ठेवायचा. त्याने आपल्या आयुष्यात दरवर्षी अक्षय तृतीयेचे व्रत केले. गंगास्नान, देवपूजन आणि विविध वस्तूंचे दान करत होता. त्याची पत्नी त्याच्यावर नाराज होती, पण धर्मदासाने हे कधीही व्रत सोडले नाही. वृद्धपण व आजार असतानाही त्याने भरतदान चालू ठेवले. धर्मदासाला स्वप्नात गंगामातेचे दर्शन झाले. एक दिवस धर्मदासाला स्वप्न पडले. त्यात गंगामाता स्वतः प्रकट झाली आणि म्हणाली, धर्मदासा, तू आयुष्यभर अक्षय तृतीयेचे व्रत, स्नान, पूजन आणि दान केल्यास त्यामुळे मृत्यूनंतर तुला विष्णू लोकांची प्राप्ती होईल. याच पुण्याच्या जोरावर तुझ्या संपूर्ण वंशाची कीर्ती वाढेल आणि लक्ष्मीची कृपा कायम राहील. अशा व्यक्तीने भरलेला आणि श्रद्धेने युक्त हा दिवस कोणत्याही शुभकार्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. वरील म्हटल्याप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणती वस्तू घरात आणायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. जर की बदाम, अंजीर, मनुका, काजू, खजूर यापैकी कोणतीही पाच रुपयाच्या आतमध्ये येणारी वस्तू तुम्ही घरात आणा. ते एका पात्रात ठेवून विष्णूसमोर विष्णू आणि लक्ष्मीसमोर अर्पण करा. यानंतर त्या मेव्याचा प्रसाद म्हणून नित्य खा आणि थोडा घरातही ठेवा. असे केल्याने धन, आरोग्य आणि यश नक्की वाढते. पर्यायी वस्तू गुलाल, केशर, जवस. जर पंचमेळा पंचमेवा शक्य नसेल तर चंदन किंवा केशर आणा. पाच रुपयेमध्ये मिळत असतो, तर ते सुद्धा या दिवशी आणून लक्ष्मीसमोर अर्पण करा. हे लक्षात ठेवा, पाच रुपये म्हणजे भाव, श्रद्धा किंवा संकल्प. पाच रुपयाचे मूल्य आर्थिकदृष्ट्या फारसं नसेल, पण श्रद्धांजली केल्यास हे पाच रुपये आपलं नशीब उजळू शकतं. अक्षय तृतीयेच्या रात्रीचे गुप्त उपाय जे फक्त काही भगवंतांनाच माहीत असतात. अक्षय तृतीयेच्या रात्रीचे तीन गुप्त उपाय ज्यामुळे नशिबाचे बंद दरवाजे सुद्धा उघडतील. एक.
अक्षय तृतीयेच्या दिवशी रात्री अकरा वाजता केवळ एक तांदळाचा उपाय. अखंड लक्ष्मी कृपेचा गुप्त दरवाजा. एका तांदळाच्या दाण्यावर केशर लावा आणि त्यावर ओम श्री ह्रीं क्लीं क्लीप महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणत तो तांदळाचा दाणा आपल्या पर्समध्ये, तिजोरीत किंवा व्यवसायाच्या खात्यात ठेवा. शास्त्र सांगते, तांदूळ म्हणजे चंद्र, केशर म्हणजे सूर्य आणि मंत्र हे तिसरे नेत्र. तिन्ही तिन्ही शक्ती एकत्र केल्यावर आर्थिकदृष्ट्या अशक्य ते शक्य होऊ लागते. दोन. झोपण्यापूर्वी कडुलिंबाचा पान व शुद्ध तूप उपाय. दुर्भाग्याची समाप्ती. एका कडुलिंबाच्या पानाला शुद्ध तुपात भिजवा आणि उष्णतेने सुकून त्या पानाला आपल्या उजव्या हातात धरून असे म्हणा, ज्या रात्री श्री विष्णू आणि लक्ष्मी जागृत असतात त्या पवित्र अक्षय रजनीत मी माझं दुर्भाग्य अर्पण करतो, त्यागतो. यानंतर ते पान घराबाहेर दूर टाकतो. असे एक वेळा केल्यावर मानसिक शांती, तीन वेळा केल्यास नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सात वेळा सलग केल्यास घरात पवित्र कंपन प्रकट होतात. तिसरा उपाय, तुरटी किंवा काळा कपडा. जिथे लक्ष्मी नसते तिथे सुद्धा ती खेचली जाते. एक काळा कपडा घ्या, त्यात तुरटीचे पाच तुकडे बांधा आणि म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा घट्ट घराच्या मुख्य प्रवेशाजवळ उजव्या बाजूस ठेवा. त्यामुळे घरात येणारी वाईट शक्ती लगेच परावर्तित होते. घरात लक्ष्मी स्थिर होते. अचानक येणारा खर्च आणि अडचणी शांत होतात. हे उपाय शांततेने, न बोलता, गुप्तपणे करा. लक्षात ठेवा, हे फक्त एकदाच वर्षात करता येते. नशीब बोलवणारे गुप्त प्रयोग आहेत. तर आता आपण पाहूयात अक्षय तृतीयेच्या दिवशी स्त्रियांनी अजिबात करू नयेत ही अशी पाच कामे. यामुळे मिळालेले मिळालेले अक्षय पुण्यही पाहू शकत नाही, तेव्हा हे टाळाच. एक. कोणत्याही झाडाची फांदी तोडू नका. या दिवशी वृक्ष वनस्पतीचे विशेष पूजन केले जाते. जर तुम्ही एखादं पानफूल, फांदी उगाचच तोडले तर त्या दिवशी निसर्गाशी नातं तुटतं आणि तुमचं दैविक संरक्षण क्षीण होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर झाडांना इजा केली तर निसर्गदेवता नाराज होतात आणि आयुष्यात अडकलेले मार्ग आणखीन गुंततात. दोन. दुपारी झोपू नका. हा दिवस सूर्यशक्तीचा आणि जागृतीचा असतो. दुपारी झोपल्याने शरीरातील तेज कमी होतं आणि मानसिक आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग थांबतो. तीन. घरात कोणावरही रागावू नका किंवा वाद करू नका. या दिवशी तुमच्या तोंडून निघालेला प्रत्येक शब्द अक्षय स्वरूपात सुरक्षित गंजतो. जर रागावून बोलला तर त्याला नकारात्मक त्याच्या रूपे दीर्घकाळ टिकणार असतं. एकाच वाक्यामुळे नातं हरवताना एकाच क्षणात देवही मागे फिरतो. अक्षय तृतीयेवर वाद, राग, शिवीगाळ या दिवशी हे टाळाच. चार.
काळ्या कपड्यांमध्ये पूजा किंवा काम करू नका. काळा रंग शनी आणि राहूशी संबंधित असतो. अक्षय तृतीया हा सत्वगुणाने परिपूर्ण दिवस असल्यामुळे काळा रंग तुमची ऊर्जा क्षेत्रात शुद्ध करतो. परिणाम पूजेला योग्य फळ मिळत नाही. मानसिक अस्वस्थता वाढते. घरात वाद निर्माण होतात. पाच. घरात पाय घसरण्यासारखी स्थिती निर्माण होऊ देऊ नका. या दिवशी अपघात किंवा पडणं हे होऊ शकतं. हे सुद्धा लक्ष्मीच्या रागाचे लक्षण मानले जाते. घरात पाणी सोडलेलं तेल घाणा या गोष्टींनी अक्षय तृतीयेचे पुण्य अपायकारक ठरू शकतो. या पवित्र दिवशी प्रत्येक कृतीला अक्षय परिणाम असतो. त्यामुळे योग्य तेच करा, योग्य टाळा आणि तुमचं आयुष्य शुभतेकडे वळवा. अशा प्रकारे अक्षय तृतीयेला तुम्ही काय करू नका हे आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वरील व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.